लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील चापोली येथील संजीवनी महाविद्यालय तसेच doctor Narayanrao Chate college of pharmacy यांच्या वतीनं भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त अहमदपूरमधील चापोली येथील संजीवनी महाविद्यालय आणि डॉक्टर नारायणराव चाटे कॉलेज ऑफ फार्मसीच्या वतीनं तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. नायब तहसीलदार संतोष धाराशिवकर यांनी बाईक रॅलीला हिरवा झेंडा दाखवत रॅली सुरू केली. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर धनंजय चाटे, नवयुवक शिक्षक मंडळाचे सचिव व चापोलीचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर भालचंद्र चाटे, काशीनाथ गंगापुरे, मल्लिकार्जुन स्वामी, तलाठी वैद्य, स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषद सदस्य प्राध्यापक doctor Santram Munde, doctor Narayanrao Chate college of फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर सचिन घोळवे, संजीवनी कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य रमेश गुट्टे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. महाविद्यालयातील प्राध्यापक, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी यांनी तिरंगा बाईक रॅलीत सहभाग नोंदवला. रॅली संपूर्ण गावात फिरून महाविद्यालयात समारोप करण्यात आला. प्रतिनिधी Vishwanath Hengne, news today twenty four, Ahmadpur, Latur.